गावातील नागरिकांच्या हस्ते अवैध वाळू तस्करीचा पाडाव, ट्रॅक्टर जेसीबी पकड, प्रशासनावर ग्रामस्थांचा रोष. ईरयी नदीच्या लाखो रुपयांच्या वाळूची लूट, मंजुरीपेक्षा अधिक उपसा, सातपुते यांच्या नावे असलेला घाट विकास धांडे यांच्या ताब्यात, गावकऱ्यांच्या तक्रारीवरही प्रशासनाची उदासीनता. भद्रावती तालुक्यातील पारोधी गावात नागरिकांनी बुधवारी सकाळी अवैध वाळू उपसा करणारी वाहने स्वतः पकडून प्रशासनाच्या ताब्यात दिली. यामुळे प्रशासन खळबळून जागे झाले. ईरयी नदीतून परवानगीपेक्षा अनेक पटींनी जास्त वाळू चोरून नेण्याचा हा प्रकार असल्याचे स्थानिक ग्रामस्थ आरोप करीत आहेत. या घटनेची पार्श्वभूमी अशी की ईरयी नदीवरील पारोधी गावात दत्तात्रय मंदिराजवळील घाटावरून अठराशे ब्रास रेती काढण्याची मंजुरी प्रशासनाने सातपुते यांच्या नावे दिली होती. पारोधी ग्रामपंचायतीनेही यास संमती दर्शविली होती. मात्र हा घाट प्रत्यक्षात विकास धांडे व त्यांचे सहकारी चालवत असल्याचे गावकऱ्यांनी उघडकीस आणले. या घाटावर सध्या दोन किलोमीटर लांबीची खोदणी झाली असून स्टॉक केलेल्या रेतीतूनच दिवसरात्र वाळूची विक्री चालू आहे. महत्त्वाचे म्हणजे पटवारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आधीच एकवीसशे ब्रास रेती काढण्यात आली आहे, जी मंजुरीपेक्षा जास्त आहे. गावकऱ्यांचा आरोप आहे की स्टॉक मर्यादेचे उल्लंघन करून नदीतील वाळू काढून स्टॉकमध्ये मिसळण्यात येत होते. गेल्या कित्येक दिवसांपासून गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार लिखित तक्रारी केल्या असूनही कोणतीही कारवाई झाली नव्हती. बुधवार रोज गावकऱ्यांनी एकत्र येऊन अवैध उपसा करणाऱ्या ट्रॅक्टर व जेसीबी वाहनांवर थेट हल्ला चढवून ती अडवली. यावेळी वाळू तस्करांशी बाचाबाचीही झाली. गावकऱ्यांनी एकशे बारावर कॉल करून भद्रावती पोलिसांना माहिती दिली, परंतु पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केल्याने गावकरी नाराज झाले. त्यानंतर त्यांनी भद्रावती महसूल विभागाचे अधिकारी व पत्रकार बोलावून घेतले. महसूल अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामा केला तरी गावकऱ्यांची मागणी होती की जप्त केलेल्या वाहनांवर व जेसीबीवर कठोर कारवाई व्हावी. गावकऱ्यांचा आरोप आहे की अवैध उपसेचे आता नवीन परवानेही दिले जात आहेत, ज्यामुळे आधीच काढलेली वाळू पुन्हा कुठून काढणार असा प्रश्न उभा राहिला आहे. पारोधी गावातील ही कारवाई स्थानिक स्तरावर नागरिक जागृती आणि नैसर्गिक संसाधनाच्या संरक्षणासाठीच्या संघर्षाचे प्रतीक ठरली आहे. प्रशासनाने या प्रकरणी त्वरित आणि कठोर कारवाई करून जबाबदारांना न्यायालयासमोर आणण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत.
नमस्कार, मी रामेश्वर मारुती गायकवाड, अ, उमरघाट पारोधी ते आज आपण इथे आहो. इथे अवैध उपसा किमान दोन महिन्यापासून चाललेला आहे. इथला जो घाट आहे हा गीतेश सातपुते याच्या नावाने लिलाव झालेला आहे. हा लिलाव झालेला सर्वे नंबर एकशे अठ्ठावीस, एकशे एकोणतीस, एकशे तीस, एकशे बत्तीस पर्यंत, त्याच्यानंतर एकशे चौपन्न ते एकशे छप्पन लिलाव झालेला आहे. तरी सुद्धा या लिलाव झालेल्या घाटाव्यतिरिक्त इकडे एकशे पंचवीस पासून इकडे समोर दोन किलोमीटर उपसा झालेला आहे. इथे दोन महिन्याआधी आपण जिथे उभे आहोत याच्यावरती पाच फूट रेतीचा साठा होता, आज इथे पंधरा फुटाचे गड्डे पडलेले आहे. हे इथलीच परिस्थिती नसून समोर दोन किलोमीटर घाट लिलाव झाला, त्याच्या आणि समोर तीन किलोमीटर झालेला आहे.
हे झालं याच्यासाठी आपण इथले पटवाडी, इथले आर आय, इथले तहसीलदार, एकशे बारा फोन करून पोलीस प्रशासन यांना फोन केलं सुद्धा इथे अजून कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. एकशे बारा फोन केला, तिकडून यांना फोन येते, यांच्या गाड्या बाहेर निघून जाते, इथे येते काय तर फोटो काढते, पण इथं कोणतंच काही होत नाही ना, काही कोणत्याच प्रकारचं कारवाई झाली नाही आतापर्यंत. आतापर्यंत इथे कमीत कमी पन्नास हजार ब्रास रेती उपसा झालेला आहे. इथली परमिशन आहे अठराशे अडतीस ब्रास एका वर्षात, तसे दोन हजार छत्तीसशे ब्रासच्या जवळपास उपसा.
खोदकाम करायचं होतं आणि ते मजुरानं करायचं होतं का पिशीनं करायचं होतं? तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर पिशी दिसत आहे, त्याचे व्हिडिओ करत असतानाचे आम्ही तुम्हाला आताच देऊ. आता आमचं म्हणणं असं आहे का ह्या जेवढा मोठा घाट आहे तो तुम्ही पाहायला पाहिजे. पाहून सन्या तो अंदाजे तुम्ही किती खोल का त्याचं खोदकाम केलं आहे हे तुम्ही त्या पंचनामामध्ये लिहिलं पाहिजे आणि तो पंचनामा बनवला पाहिजे आणि आमच्यावर आमच्या सह्या सुद्धा घेतल्या पाहिजे आणि त्याची एक प्रत आम्हाला दिली पाहिजे. जर ते देत नसेल का तुम्ही पंचनामा इथं जर बनवत नसाल तर तुम्हीही कुठंतरी प्रशासनही दबेत दबत त्या आवाजामध्ये बोलत आहे किंवा काहीतरी करत आहे हे निश्चित होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तर तुमच्या अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार करता का कागदाच्या म्हणण्यानुसार करता हे तुम्हीच ठरवू शकता. माझं माझं असं वैयक्तिक तुम्हाला मी दबाव नाही देऊ शकत, परंतु तुम्ही इथं जर ज्या पद्धतीने आले, ज्या कामासाठी आले ते काम तुम्ही केलं पाहिजे. इथं असलेले गड्डे, इथं झालेलं उत्खनन, इथं आमच्या जवळ असणारे व्हिडिओ ते पाहिले पाहिजे आणि त्याच्या हिशोबाने कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि जर तुम्ही नसल करत तरी मीडिया समोर आहे, तुम्ही कराल नाही कराल हा तुमचा विषय आहे आणि तुम्ही करालच अशी माझी अपेक्षा.